नमस्कार मंडळी, कोकणी मनाची मुलगी म्हणजे अंकिता वालावलकर. मराठी बिग बॉस सीझन 5 सध्या अंकितासाठी खूपच चर्चेत आहे. बिग बॉसमधील स्पर्धकामध्ये सगळ्यात भारी मनमिळाऊ मराठमोळी स्पर्धक म्हटलं तर अंकिता वालावलकर हिचंच नाव घेतलं जातं. तर मंडळी, अंकिता वालावलकर हिचे पूर्ण नाव अंकिता प्रमोद प्रभू वालावलकर. तिचे वय 29 वर्ष आहे. अंकिता ही सिंधुदुर्गची आहे. सध्या अंकिता मराठी बिग बॉस 5मध्ये खूपच छान खेळताना दिसत आहे. पहिल्याच कॅप्टन पदाचा मान देखील कोकणी मुलीलाच मिळाला. तर मंडळी, आज आपण अंकिताचा इथवरचा प्रवास जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, अंकिताने इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले आहे. अंकिता ही कंटेंट क्रिएटर, बिझनेस वुमन्स आणि ब्लॉगर आहे. अंकिताचे इन्स्टा अकाउंटवर 5 लाखापेक्षा जास्त मंडळी आहेत. अंकिताचे संगोपन खूपच शिस्तीत झाले. तिच्या घरातील वातावरण अतिशय कडक होते. पण आपण म्हणतो ना, 16वं वरीस धोक्याचं ग, तसंच काही अंकिताच्या बाबतीत देखील झालं. 16 वर्षाची असतानाच अंकिता एका मुलाच्या प्रेमात पडली की तो मुलगा वयाने तिच्यापेक्षा 10 ते 12 वर्षांनी मोठा होता. 18 वर्ष पूर्ण झाले की अंकिता त्याच्याबरोबर पळून गेली आणि त्याच्या घरी राहू लागली. पण 1 ते 1.5 महिन्यातच त्या मुलाने तिला मारहाण, ओरडणं चालू केलं. मात्र या सगळ्यात तिला तिच्या सासूने खूपच पाठिंबा दिला. तिला तिचे शिक्षण पूर्ण करावयास लावले आणि या त्रासाला कंटाळून 1 ते 1.5 वर्षातच ती परत माहेरी आली. आईबाबाने देखील सगळं विसरून तिला माफ केलं. यानंतर तिने तिची वेगळी ओळख निर्माण करण्याचे ठरवले. तिने टिकटॉकवर व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. मात्र टिकटॉक बंद झाला. मग तिने इंस्टाग्राम चालू केले आणि ती घराघरात जाऊन पोहोचली. कोकण हार्ट गर्ल म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात तिला ओळख मिळाली. आता हीच कोकणची मुलगी बिग बॉस मराठी 5मध्ये काय राडा घालणार हे प्रेक्षकांना लवकरच कळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अंकिता वालावलकर ही अभिनेत्री आवडते का आणि बिग बॉसमधील तिचा गेम तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.